mumbai विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांचा आज निकाल आहे. mumbai विद्यापीठाच्या 10 नोंदणीकृत पदवीधारकांच्या जागांसाठी 24 सप्टेंबर 2024 रोजी मतदान पार पडलं होतं आणि आज या निवडणुकांची मतमोजणी केली जाणार आहे. या 10 जागांवरील निवडणुकीसाठी एकूण 28 उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. या सिनेट निवडणुकीमध्ये ठाकरेंची युवासेना आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. त्याच्यामुळे ठाकरे की भाजप कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर युवासेना आणि abhavip चे नेमके उमेदवार कोण आहेत आपण बघूयात. प्रदीप सावंत, मिलिंद साटम, परम यादव, शशिकांत झोरे, शीतल शेठ, मयूर पांचाळ, धनराज खोचडे, अल्पेश भोईर, किसन सावंत हे युवासेनेचे सगळे उमेदवार आहेत. तर abhavip कडून निशा सावरा, राकेश भुजबळ, अजिंक्य जाधव, प्रेषित जयवंत, जयेश शेखावत हे उमेदवार आहेत. थेट लढत ही युवासेना आणि abhavip मध्ये पाहायला मिळाली. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. शिल्पा, कधीपर्यंत हा निकाल हाती येऊ शकतो? थेट abhavip आणि युवासेना अशी लढत असल्यामुळे त्याची उत्सुकता जास्त आहे सगळ्यांमध्ये.
नक्कीच रिद्धी, mumbai विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांचा निकाल आज लागणार आहे. सकाळी 9 वाजता या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. विशेष म्हणजे ठाकरेंची shivsena, युवासेना आणि abhavip या दोघांमध्ये ही थेट लढत आहे. 10 जागांसाठी लढत होती, त्यामुळे नक्की कोण बाजी मारणार हे देखील आणि याकडे सर्वांचं लक्ष देखील लागलेलं आहे. मागच्या वेळी युवा सेनेने ही लढत जिंकली होती, मात्र आता कोण बाजी मारते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 24 सप्टेंबरला ही निवडणूक पार पाडली होती आणि आज त्या निवडणुकीचा निकाल हाती येणार आहे. सकाळी 9 वाजता ह्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि काही तासांमध्ये ह्या मतमोजणीचा निकाल जाहीर होईल. त्यामुळे नक्की युवा सेना बाजी मारते की अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची ही संघटना बाजी मारते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे आणि या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं पाहायला मिळत आहे.